म्हणाव कशाला? नारद भक्ती सूत्रामध्ये नारद महर्षींनी भक्तीच्या व्याख्या केल्या आहेत. ग्रामगीता म्हणजे नुसती ग्रामगीता नाही, लक्षात ठेवा. राष्ट्रसंतांचा आनंदामृत आत्मप्रभाव म्हणजे नुसतं आत्मप्रभाव आणि आनंदामृत नाही. ज्या ग्रंथाची उकल करायला आचार्य काठोळे गुरुजीले चारशे ग्रंथाचा संदर्भ द्यावा लागते. ग्रंथ काही साधारण नाही, लक्षात ठेवा. भक्तीची व्याख्या करत असताना नारद महर्षी नारद भक्ती सूत्रामध्ये म्हणतात की पूजेमध्ये प्रेम असणं याला भक्ती म्हणतात. लक्षात घ्या, भक्तीच्या व्याख्या असणं म्हणजे भक्ती. पुन्हा सूत्र क्रमांक सतरा नारद महर्षी सांगतात नारद भक्ती सूत्रामध्ये, कथेत प्रेम असणं त्याला भक्ती म्हणतात. माय कुठं चालली हो? कथा ऐकायला. काय ऐकतं? शिवमहापुराण चालू हा ऐका. कथित प्रेम असणं याचं नाव भक्ती आहे. हे हे जे मत आहे ना, हे गर्गाचार्य मुनींचं मत आहे. सूत्र क्रमांक सतरा, कथेत ज्याला प्रेम वाटतं भगवंताची कथा ऐकण्यात त्याला भक्ती म्हणतात, गर्गाचार्य मुनी सांगतात. सतत आत्मानुसंधान साधने अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है. ओम सोहम श्वास से अपने अंतर्दृष्टि निरखना. सतत आत्मानुसंधान असणं, मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे, तूच राम आहे, तूच राम आहे, तूच राम आहे, याच्या चिंतनात जो सदैव आहे त्याला भक्ती म्हणतात. हे त्याला भक्ती म्हणतात नारद महर्षी. कथेत प्रेम असणं त्याला भक्ती म्हणतात गर्गाचार्य मुनी. सतत आत्मानुसंधान साधणे आणि त्या अवस्थेमध्ये असणे शांडिल्य ऋषीचं मत. आणि चौथं मत सगळ्या शास्त्राला मान्य असणार तुकडोजी महाराज सांगतात. कोणतं? सूत्र क्रमांक एकोणवीस, रोजचे जे केले जाणारे कर्म, रोजची जी दिनचर्या आणि त्या दिनचर्येमध्ये मुखात येणार भगवंताचं कर्म करत असताना नाम, या सगळ्याचं एकत्रीकरण म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ते नाम घेत असताना किंवा करत असते ना कर्म करत असताना एखाद्या वेळेस जर आमच्या मुखामध्ये त्या भगवंताचं नाम आलं नाही तर संध्याकाळी झोपाच्या वेळेस त्या देवाला प्रार्थना करून, विनवणी करून त्या देवाला म्हणलं का, देवा आज दिवसभर कर्म केले पण तुझं नाव घेतलं नाही, काकुळतीला येऊन एक प्रेमभाव मनामध्ये ठेवून त्या भगवंताची माफी मागणं हे सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे. हे कोणती राष्ट्रसंतांचं प्रमाण आहे. ही भक्ती कर्म आणि कर्मामध्ये नाम आणि हे उच्च कोटीची भक्ती महाराजांचं भजन आहे. हात डोक्यावर टोपली हातात फावडे, डोक्यावर टोपली हातात फावडे, हेची साधन आता साधले साधले, हेची साधन आता साधले. कुणी सडका चढी कुणी बांधी विहिरी, कुणी सडका चढी कुणी बांधी विहिरी, सुधराया गाव सारे लोक लागले.
आता वाचवावी डंका, घेऊ नको शंका, सुधराया गाव सारे लोक लागले, सुधराया गाव सारे लोक लागले, सुधराया गाव सारे लोक लागले.
हे हे सुधराया तेच भक्ती सावतोगानं केली. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई
माझी.